हा, हे झाल्यावर कर. नमस्कार मित्रांनो, आज आपण जे साहित्यपेटी आहे त्याच्यातील साहित्य मांडणी, अक्षर ओळख आणि मुळाक्षरे बाराखड्या याचा जो प्रोजेक्ट आलेला आहे त्याची मांडणी, मुळाक्षरे आणि ठ आहे, हे ठ अक्षर आहे, हे बघा असं पाहिजे, ठ अक्षर आहे.
मला सर सर हे काय आहे? सर हे काय आहे?
तर विद्यार्थ्यांना अक्षरांची ओळख व्हावी, पहिलींच्या दुसरींच्या त्यांना शब्दांची ओळख व्हावी यासाठी आपण मुलांना हा टास्क दिलेला आहे. त्यांनी स्वतः मुळाक्षरे आणि बाराखडे हा यांची मांडणी करायची आहे. तर दोन ग्रुप आपण केलेले आहेत. बघू आता काही मुलांना हे गिरवण्याचं काम दिले. असं करते की असं पकड हे हम्म हे पहा, अतिशय छान साहित्य महाराष्ट्र शासनाकडून आपल्या शाळेंना प्राप्त झालेलं आहे. या मुलांना स्वराज हे गिरवायचंय. हां, हे गिरव बरं, हे क गिरव, हे क गिरव, तू क हां गिरव बरं, हां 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 बरोबर, हां हां असं गिरवल्याने मुलांच्या हाताला वळण येतं. हे पहिलीचे विद्यार्थी आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी दुसरा टास्क सुरू आहे. पहा कुठपर्यंत आले रे तुमचा? हां, हे बघा, हे अ काय झालं, हे हे आ ई, त्याच्यानंतर ई, हा हे उलट झालं होतं, हां ठीक आहे.
सर
त्यानंतर उ, उ रे उकळाचं, उ रे उसाचं, ऐरे ऐरे हा आहे आहे ठरे ठशाचं आहे सगळे सगळे.
ठशाचं नाही ना सर? ठशाचं सर,
हां, तर लाईनमध्ये अशा हातात घ्यायचे नाही, तिथं मांडा ना, ते नुसते हातात घेतल्यावर कसे कळतील तुम्हाला? हां बरोबर, लावायचे अगोदर, हां लावा. तर सर्व मुलं चांगल्या प्रकारे सोडतो कशाला तुला सोडायचं सांगितलं हे? हां हां बघू नको काही नाही, त्याला गिरवायचे फक्त, सोडायचे नाही.
मी बघतो.
हां, अक्षर म्हणायचे आणि मग गिरवायचे. हां, ठ ठशाचं आहे, प्रत्येक अक्षर आहे. हा तो हे बघ, हे ठ रे ठशाचं आहे, ट रे टरबुजाचं आहे ना, हे बघ ट टरबुजाच्या नंतर सरका बाजूला सरका.
बघितलं आम्ही शकतच नाही. ठशाचं सर
हम्म हे बघ ठ ठशाचं सापडलंय आहे, हा बरोबर आहे, ते ठ ठशाचं आहे.
हे सर एक सापडलं हे.
मान आता कसं आहे, हे असं उलट आहे ते असं, हां हां बरोबर आहे की नाही? हां करा, हां चला लवकर लवकर संपवा बरं.
अशा प्रकारे मुलांनी छान टास्क करत आहेत. अ, कार्तिक कसा मस्त. हम्म. यामध्ये या टास्कमुळे मुलांना अक्षर ओळख आणि अक्षर गिरवणे, हात वळवण्याची सुद्धा प्रॅक्टिस होते. छान. हां, काय केलंय गुंजन, तू सांग बरं. कुठले कुठले अक्षर मांडलेत? हां.